हे बघ बाळा, आज तू खूप थकलेला आहेस ना? जगासमोर हसतोस, पण एकटा असताना तुझे डोळे भरून येतात. तुला वाटतंय की तुझं ऐकणारं कोणीच नाही. तू या संकटात अगदी एकटा पडला आहेस. पण थांब, हा व्हिडिओ आज या क्षणी तुझ्यासमोर का आला याचा कधी विचार केला आहेस? हा योगायोग नाही, तर तुझ्या आर्त हाकेला स्वामींनी दिलेलं उत्तर आहे. आज हा व्हिडिओ पूर्ण बघ, कारण स्वामी तुला सांगणार आहेत की ते तुझ्या पाठीशी कसे उभे राहतात. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या दिवशी तू माझं नाव घेतलं होतं त्या दिवशी मी तुझा हात पकडलेला आहे, पण संकटाच्या धोक्यात तुला मी दिसत नाहीये. आज मी तुला अशी पाच लक्षणं सांगणार आहे जी तुझ्याच आयुष्यात घडत आहेत, पण तू त्याकडे दुर्लक्ष केलं आहेस. ही लक्षणं म्हणजे माझा तुला दिलेला शब्द आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पहिले लक्षण, जेव्हा तुला वाटतं की आता मार्ग संपला, तेव्हा अचानक एखादी अनोळखी व्यक्ती तुला मदतीला येते. तो तुझा मित्र नसेल, नातेवाईक नसेल, पण नेमक्या वेळी तो तुला वाचवतो. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून माझं रूप असतं. तू ज्याला नशीब म्हणतोस तो माझा तुझ्यासाठी असलेला निश्चय असतो. दुसरे लक्षण, तू मनात खूप गोंधळलेला असताना अचानक रेडिओवर, सोशल मीडियावर किंवा कोणाच्या तरी बोलण्यातून तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. कधी एखादा मेसेज तर कधी एखादा चांगला फोटो तुला सांत्वन देऊन जातो. आजचा हा व्हिडिओसुद्धा त्याचंच एक लक्षण आहे. मी तुला सांगतोय, काळजी नको करू, वेळ बदलणार आहे. तिसरे लक्षण, कधी कधी तुझ्या गाड्या सुटतात, कामे लांबणीवर पडतात किंवा एखादी गोष्ट तुला मिळत नाही. तुला राग येतो, तू मला दोष देतोस, पण तुला माहीत नसतं की त्या मार्गावर पुढे मोठा खड्डा होता. तुला मोठ्या अपघातापासून वाचवण्यासाठी मी तुझं छोटं नुकसान करतो. ते नुकसान नसतं, तर माझी तुला दिलेली संरक्षण कवच असते. चौथे लक्षण, जेव्हा तू खूप रडतोस आणि शेवटी थकतोस तेव्हा अचानक तुझं मन शांत होतं. एक प्रकारची अनामिक शक्ती तुला सांगते की सगळं ठीक होईल. ती शांतता म्हणजे माझ्या अस्तित्वाची जाणीव आहे. संकटातही ज्याचं मन स्थिर आहे, समजावं की त्याच्या पाठीवर माझा हात आहे.
पाचवे लक्षण, तुला कधी स्वप्नात माझे दर्शन घडते किंवा अचानक घरात धुपाचा, चंदनाचा सुगंध येतो. तुला असं वाटतं की खोलीत कोणीतरी आहे. घाबरू नकोस बाळा, ती माझी सावली आहे. मी तुला हेच सांगायला येतो की तू अजून हार मानलेली मला चालणार नाही, कारण मी तुझ्या विजयाची तयारी करत आहे. म्हणून भक्ता, डोळे पुस आणि आता पुन्हा उभा राहा. स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहे. हा व्हिडिओ अशा एका व्यक्तीला शेअर कर जिला आज आधाराची खरी गरज आहे आणि कमेंटमध्ये पूर्ण विश्वासाने लिही, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आजचा दिवस तुझ्या आयुष्यातील बदलाची पहिली पायरी आहे. श्री स्वामी समर्थ.